20 लाख रुपये फक्त 2 महिन्यात कमवायचे असतील तर तुम्हाला या पिकाविषयी माहिती घ्यावीच लागेल. 2 मिनिटात जाणून घ्या 20 लाख रुपये शेतीतून कसे कमवायचे. एक असं नवीन पीक की अतिशय कमी खर्चात ते तुम्हाला 20 लाख रुपयाचं उत्पन्न देऊ शकतं. 2 महिन्यात 20 लाख म्हटल्यावर कदाचित तुम्हाला वाटेल की पीक परदेशी असेल, याला आपल्याकडलं वातावरण मानवणार नाही, याला मार्केट नसेल. पण लक्षात घ्या, या पिकाची डिमांड इतकी आहे की अजून 1000 शेतकरी जरी याचं पीक घ्यायला लागले तरीही त्याची मागणी पूर्ण होणार नाही. याच्या एका किलोला रेट हा 500 रुपये किलोपर्यंत मिळतो. एकरी 10,000 रुपयाच्या खर्चामध्ये तुम्ही याच्यामधून 20 लाख रुपये आरामात कमवू शकता. तुम्ही कोणतंही पीक घेत असाल तर त्या पिकापेक्षा नक्कीच 10 पट जास्त उत्पन्न देऊ शकता. तर व्हिडिओमध्ये आज आपण पाहतोय हे कोणतं असं नवीन पीक आहे की जे अतिशय कमी खर्चात लाखो रुपये तुम्हाला कमवून देऊ शकतं. याची लागवडीची पद्धत कुठली, याची बियाणे कुठे मिळवायची, याचं खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित कसं, आणि शेवटी व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर देखील देण्यात येणार आहे की कोणत्या नंबरवर कॉल करून तुम्ही याची बियाणे मागू शकता. तर लक्षात घ्या, हे एक असं पीक आहे की ज्याला सुपर फूड म्हणून ओळखलं जातं, ज्याचं उत्पादन म्हणजे 20 लाख रुपये 2 महिन्यातलं उत्पादन. या पिकाचं नाव आहे चिया, चियाचे पीक. आता पहा, चियाची बियाणे तुम्ही त्या ठिकाणी बघितले असतील. चिया सीड्स म्हणून त्याला मार्केटमध्ये विकलं जातं. भारतातही मोठ्या प्रमाणावर याची शेती सुरू झालेली आहे, पण महाराष्ट्रामध्ये त्याचा फारसा माहिती नसल्यामुळे भरपूर शेतकरी याचं उत्पादन घेत नाही. बरं, देशामध्ये राजस्थान अशा अगदी उजाड किंवा अगदी पाणी कमी असणाऱ्या भागात देखील याची शेती होते राजस्थानमध्ये, तसेच मध्य प्रदेश, तामिळनाडू, कर्नाटकमध्ये याची प्रचंड शेती होत आहे आणि लाखो रुपये तिथले शेतकरी कमवत आहे. तुम्हाला मोबाईल नंबर देखील शेवटी देणार आहे. आता चियाची जी लागवड आहे ती कशा पद्धतीनं करायची, खर्च किती येतो, याची पद्धत कशी असते, रोपे करायची की काय करायचं, हवामान कसं पाहिजे, कोणत्या महिन्यात हे करायचं, कीड व्यवस्थापन कसं करायचं, उत्पन्नाचं आणि खर्चाचं गणित तुम्हाला सविस्तर सांगणार आहे आणि 20 लाख रुपये तुम्ही याच्यामधनं कसे कमवू शकता संपूर्ण सविस्तर सांगतोय. फक्त 2 मिनिटं तुमच्या या व्हिडिओ दिला, नक्कीच तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आता पहा, याची बियाणांची जी पेरणी आहे तर ती 2 प्रकारे केली जाते. एक तर तुम्ही थेट पेरणी करू शकता किंवा रोपे तयार करून याची लागवड करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, याला वातावरण कसं आवश्यक आहे. वातावरण याचं जे आहे तर याच्यासाठीचं वातावरण जे असतं तर आपल्याकडलं ते तापमान याच्यासाठी मानवतं, म्हणजे 20 डिग्री ते 30 डिग्री सेंटीग्रेडपर्यंत याच्यासाठी तापमान आवश्यक आहे. पाण्याची परिस्थिती जी यासाठी आवश्यक असते तर मध्यम पाणी असलं तरी त्या ठिकाणी चालतं. पाणी साचलं नाही पाहिजे, म्हणजे शेतामध्ये जर पाणी साचलं तर याची रोपे खराब होतात. फुलं येण्याच्या वेळेस याच्यामध्ये हलकी आर्द्रता चांगली असते.
उन्हाळी किंवा डोंगराळ भागामध्ये जर याची लागवड केली तर थोडासा परिणाम होऊ शकतो, पण जिथे थोड्याफार प्रमाणात पाणी आहे आणि डोंगराळ भाग नाही, अतिशय चांगल्या प्रमाणात उत्पादन त्या ठिकाणी देऊ शकतं. मध्यम तापमान आणि चांगला निचरा होणारी जमीन जर असेल तर जबरदस्त उत्पादन याचं तुम्ही घेऊ शकता. दोन प्रकारे लागवड करायची आहे. चांगली नांगरणी याच्यासाठी करून घ्यायची असते. 2-3 वेळा नांगरणी करून रोटावेटरने रान प्लेन करून घ्यायचं असतं आणि दोन प्रकारे लागवड करायची असते. आता पहिला प्रकार आहे बियाणांची थेट पेरणी, म्हणजे डायरेक्ट बियाणांची पेरणी करायची असते. आता 20 लाख रुपये कसे कमवायचे याचं गणित पुढे शेवटी आहे. मोबाईल नंबरही देण्यात आले आहे. एका एकरासाठी तुम्हाला 1 ते 1.5 किलो बियाणाची गरज असते, म्हणजे तब्बल 300 ते 400 रुपये, 500 रुपयामध्ये तुम्हाला याचं बियाणं येत असतं. आणि तुम्ही याची जी लागवड आहे तर ती जर पाणी असेल तर उन्हाळ्यातही करू शकता किंवा तुम्ही पावसाळ्याच्या सुरुवातीला त्या ठिकाणी बियाणांची लागवड करू शकता. याचा कोणत्या महिन्यामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन निघतं ते पुढे सांगतो. किंवा दुसरी पद्धत आहे रोपवाटिका पद्धत, रोपे तयार करायची. याची रोपे तयार केली जातात आणि याची रोपे जर तयार केली तर फक्त अर्धा किलो बियाणं लागतं आणि उत्पन्नही अधिक लागतं. आता याच्यासाठी जी माती आहे तर तपकिरी लालसर माती किंवा काळी माती त्या ठिकाणी चालते आणि जिथे पाण्याचा निचरा चांगला होतो अशी त्या ठिकाणी होते. आता याचं खत आणि कीड व्यवस्थापन कसं करायचं लक्षपूर्वक पहा. चिया बियाणं जे आहे याला फारशी कीटक लागत नाही. कुठलंही रानटी जनावर याला त्या ठिकाणी खात नाही. रानडुक्कर असो किंवा इतर कुठलीही हरणं असतील, कोणीही याला हात लावत नाही. कीटकनाशकांची गरज नसते. कमी देखभाल, कमी देखभालीत उत्पन्न जास्त. लागवडीच्या वेळी युरिया खताचा हलकासा डोस द्यावा लागतो आणि वन्य प्राण्याचा अजिबात धोका नाही. त्यामुळे कुठल्याही प्रकारे या पिकाला कुठलाही धोका त्यामध्ये संभवत नाही. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याचं जे उत्पादन केव्हा चालू होतं आता याचं पाहूयात, नंतर मग याचं गणित आपण त्या ठिकाणी सांगणार आहोत. तर साधारणपणे 50 ते 60 दिवसांनी जर रोप, आता तुम्ही जर रोप लावलं तर रोप लागवडीसाठी तुम्हाला महिनाभराचा काळ यासाठी द्यावा लागतो. म्हणजे बीज लावून जर तुम्ही रोप तयार केलं तर एका महिन्याने रोपे येतात. रोपे लावल्यानंतर तब्बल 50 ते 60 दिवसांनी याला फुले येतात आणि फुले आल्यानंतर याचे बीज तयार होतात. म्हणजे आता हे जे बीज असतात तर हेच याचं मुख्य उत्पादन आहे. तर साधारणपणे याचा कालावधी 100 ते 110 दिवसांनी याचे बीज पूर्ण विकसित होतात आणि याची जी काढणी असते किंवा हार्वेस्टिंग असते ती 110 ते 115 दिवसांनी त्या ठिकाणी याची काढणी होते आणि याचे बियाणे वेगळे करून साठवले जातात. आता खर्चाचं आणि उत्पन्नाचं गणित आपण साधारणपणे पाहूयात. तर साधारणपणे याचा जो कालावधी असतो म्हणजे तुमचे रोपे लावण्यापासून तर पीक विक्रीपर्यंत जवळपास 3.5 ते 4 महिन्याचा कालावधी याच्यासाठी लागत असतो. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की याचा फायदा काय आहे बघा, कमी खर्चात जास्त उत्पादन आहे, पाणी कमी लागतं, म्हणजे कोरडवाहू शेतीमध्ये तुम्ही याचं उत्पादन करू शकता. निर्यातक्षम पीक आहे, म्हणजे तुम्ही याची निर्यातही करू शकता, एक्सपोर्टही करू शकता आणि मोठ्या कंपन्या थेट तुमच्या शेतात येऊन देखील खरेदी करू शकता. तुम्ही पारंपरिक पिकात अडकले असाल, तुम्ही नेहमी कुठले तरी जुने पिकं घेताय, रेग्युलर पिकं घेताय आणि तुम्ही प्रयोग करायचा असेल तर चिया पीक, चियाची शेती हा एक जबरदस्त पर्याय आहे. आता उत्पन्नाचं आणि खर्चाचं गणित एकदा पुढे सांगतो आणि डायरेक्ट तुम्हाला नंबर्स आणि ज्या वेबसाईट आहे त्याची माहिती पुढे देणार आहे. आता पहा, उत्पन्न आणि नफा किती कमवतील, तर याचा जो बाजार भाव आहे तर हा दर जो बियाणाला जर बघितला तर 800 रुपये ते 1000 रुपये किलोपर्यंत याचा दर त्या ठिकाणी मिळत असतो. आणि जर एकरी जर आपण उत्पादन काढलं तर 5 ते 6 क्विंटल चियाच्या बियाणाचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. आणि जवळपास एक अंदाज आपण लावला तर 5 ते 6 लाख रुपये आरामात तुम्ही याच्यामधनं कमवू शकता. आणि जर खर्च जर पकडला आपण तर खर्चामध्ये आपण बियाणांचा खर्च, बियाणं खूप कमी लागतात, खतांचा खर्च, एकदाच खतं त्या ठिकाणी द्यायचे आहेत, आणि मजुरी, तुम्हाला जी मजुरी लागणार आहे काढणीसाठी म्हणा, हार्वेस्टिंगसाठीची जी मजुरी लागणार आहे तर ती 10 ते 15 हजार रुपयाचा खर्च होतो. म्हणजे साधारणपणे 5.5 लाख रुपयाचा तुम्हाला नेट नेट इन्कम त्याच्यामध्ये शिल्लक राहत असतो. फक्त 10 ते 15 हजार रुपयाच्या खर्चामध्ये तुम्हाला 5 ते 6 लाख रुपयाचा नफा याच्यामध्ये शिल्लक राहतो. आता याचं मार्केट कुठं आहे, याची विक्री कुठे करायची, आता अतिशय महत्त्वाच्या याच्याकडे आपण वळत आहोत. आता पहा, अनेक कंपन्या आहेत. आता तुम्ही इंटरनेटवर गुगलवर सर्च केलं की चिया सीड Farming असं जर सर्च केलं किंवा chia seed contract farming, contract farming देखील याची केली जाते, ज्या माध्यमातून ज्या काही कंपन्या आहेत तर त्या तुमच्याबरोबर करार करतात, ज्यामुळे शेतकऱ्यांना हमी भाव मिळतो. ते तुम्हाला रोपे उपलब्ध करून देतात, चांगल्या चांगल्या व्हरायटीचे रोपे देतात, ज्यामुळे तुम्हाला नॉलेजमध्येही त्या ठिकाणी त्यांची गरज जी आहे मदत मिळते. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला विक्रीसाठीही कुठे फिरावं लागत नाही आणि तुम्हाला जास्त म्हणजे त्याच्यामध्ये टेन्शन राहत नाही. अनेक कंपन्या आहेत किंवा तुम्ही जरी स्वतः लावलं तर तुम्ही त्या ठिकाणी उत्तर जे आपले राज्य आहेत, उत्तरेकडील राज्य असतील, ज्यामध्ये दिल्ली आहे, मध्य प्रदेश आहे किंवा राजस्थानमध्ये याची मोठी बाजारपेठ आहे. तुम्ही जर याची लागवड केली तर तुम्ही स्वतः जाऊन तिथे विकू शकता किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्ही स्वतःचा ब्रँड करून विकू देखील शकता. कारण की आजकाल वजन कमी करण्यासाठी याचा खूप चांगला वापर होतो. याचा एक चमचाभर बिया जर तुम्ही दररोज पाण्यामध्ये भिजू घालून जर खाल्ल्या तर तुमचं वजन देखील प्रचंड प्रमाणात कमी होत असतं आणि तुमची साखर नियंत्रणात राहते, तुमचा ब्लड प्रेशर नियंत्रणात राहतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही याचा स्वतःचा ब्रँड करून देखील ऑनलाईन विकू शकता आणि नक्कीच चांगला पैसे याच्या माध्यमातून कमवू शकता. तर तुम्हाला या पिकाविषयी काय वाटतंय नक्कीच कमेंट करून कळवा. अजून तुम्हाला दुसऱ्या कुठल्या पिकाविषयी माहिती आवश्यक आहे तेही कळवायला विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.